Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या समोर आहे असा प्रशस्त 5 एकरामध्ये गहू आणि माझ्या या क्षेत्राला 5 एकराला समोर असा लिगली रस्ता आहे. महत्वाचं म्हणजे आपला हा रस्ता आहे हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पुणे सोलापूर महामार्गापासून फक्त आपलं क्षेत्र 1.5 किलोमीटर अंतर आत आहे. 5 इंची पाण्याचं कनेक्शन आपल्याला ह्या तळ्यावरून आहे. म्हणजे तुम्हाला 12 महिने पण इकडं पाण्याची अडचण नाही. तुमच्या शेतीमध्ये अशा प्रकारचा सुंदर मित्रांनो, इधर बोलते इसको बोलते हे काली मिट्टी काला सोना, याला म्हणतात काला सोना. किसान की मिट्टी है मेरे भाई लोग, ये ऐसे तैसे लोगों की मिट्टी नहीं. वन अँड ओनली याचा रेट आहे 30 लाख रुपये एकर आणि 30 लाखात तुम्हाला मिळतोय पर एकर. मग घ्यायचं असेल तर कशाला करता फिकर? एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. कॉल करा 7517-712-812 या नंबरला कॉल करा आणि मिळवा अधिक माहिती. ज्या लोकांना शेती घ्यायची आहे अशाच लोकांनी कॉल करा. जे एजंट लोक आहेत अशा लोकांनी कॉल करू नका. पूर्णपणे काळी मिट्टी आहे, काला सोना आहे आणि याचा रेट मित्रांनो 26 लाखांनी 27 लाखांनी क्षेत्र हे मागून दिलेलं नाही. म्हणजे 27 लाखापर्यंत ऑफर आली होती पण मालकांनी रिसीव्ह केलेली नाही. त्याच्यामुळं तुम्ही येताना विचार करून या. आणि शेती खरोखरच पुणे सोलापूर महामार्ग जो आहे इथून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. रेट आहे 30 लाख रुपये एकर. 2 एकर गहू आहे, 3 एकर ऊस आहे, अर्धा एकर कांदा आहे. हे 100 एकराचा मोठा गट आपल्या समोर माझ्या शेतकरी दादांचा आहे. हा विकाय नाही पण यांचं खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे मित्रांनो. अशा प्रकारे यांनी शेती सुंदरपैकी नटवलेली आहे. त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये असं काही नारळाची झाडं, कुठं काही ऊस वगैरे, काही गहू. समोर मोठा असा प्रशस्त लिगली रस्ता आहे. जिल्हा परिषदचा मोठा लिगली रस्ता आपला डायरेक्ट पुढे गेलेला आहे दौंड शुगरकडे. दौंड सहकारी साखर कारखाना दौंड हे आपला रस्ता समोर आहे आणि इकडे पण तुम्ही जाऊ शकता. डांबरी रस्ता मंजुरी आहे, डांबरी रस्ता झालेला मंजूर आहे आणि याचं काम फक्त आज उद्या बाकी आहे. आणि आपल्या जमिनीमध्ये काला सोना आहे, काली मिट्टी आहे आणि अशा पद्धतीने आपल्या समोर काळी सगळी काळी भोर जमीन आहे. सहा पदरी पुणे सोलापूर महामार्ग आपल्या समोर आहे आणि याच हवेपासून आपलं क्षेत्र फक्त 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे.